आपल्याला मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्तानं सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या धाराशिव नगरीत आज स्वराज्याचा तेजस्वी ध्वज उभा राहतोय आणि त्याचं सगळं श्रेय आणि काम करण्याचे सगळं श्रेय आपले मंत्री महोदय प्रतापजी, मी तुमचं आडनाव पाठ करायला दोन दिवस घातले हो. नाही नाही आता यायला लागलं असं सांगतो, आपलं खरं बोलल्यामुळं त्यांचं मत टिकलंय. प्रतापजी सरनाईक साहेब आणि व्यासपीठावर जमलेले सगळे बांधव आणि छत्रपती शिवरायाच्या पुतळ्याच्या परिसरात जमलेल्या माझ्या तमाम बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. ह्यो कार्यक्रम शासकीय आहे आणि मी काय कवा जात नाही हो, मग त्यांचं टिपण बसत. पण लातूरला साहेबांना शब्द दिलता की आम्ही येणार, चव्हाण साहेबांनी ते आलते, म्हणलं येईल, कारण काम तसं होतं म्हणून येईल. राजापेक्षा आणि ध्वजापेक्षा आपल्या लेकरांना मोठं काय, कोणी नाव ठेवत असतं, कोणी काय म्हणते त्याला ते सोशल मीडियावर लिहित असतं. आपल्यासाठी प्रिय काय, आपला स्वाभिमान काय, मग त्या स्वाभिमानासाठी पक्ष बघायचा नाही, आपला ध्वज आपल्याला काय विचार देतोय ते आपण बघायचं आणि जायचं. आणि एखादा मंत्री महोदय, पोरांना ते पण समजून घ्या, एखादे मंत्री महोदय समाजाच्या बाजूने पाऊल टाकत असतील, त्यांना कोणी अडचणीत आणायचा प्रयत्न करत असतील, समाजासाठी लढत असल्यावर म्हणलं त्या टायमाला जातवान मराठ्यांनी पाठीमागं उभा राहायचं नाही. आता कोणत्याही पक्षाचा असू दे, आपल्याला काय पक्ष पक्षाच देणं घेणं नाही, कोणत्या पक्षाचा असू दे. आणि थोडे सरनाईक साहेब हे मंत्री महोदय साहेब हे जरा नवीन आहेत पोट्टे, तुम्हाला वाटून मारलेलेच भोंगळा बेकार दिसतोय, हे असंच आहे बाबा.
यांच्यावरती नाराजी व्यक्त नाही करायची किंवा हे असं कम करतेत नाही. नवीन पोराला इंग्लिशमध्ये सांगायचं ठरलं तर नवीन फ्रीडम मिळालेला, नाहीतर लोकांच्या दोरीत बांधून ठेवते, असंच कर, एवढंच कर, याच्या पुढं बोलू नको, मग त्यांना निघत दम. दोरीत बंधनात आणि आचारसंहितेत ते काय वागत नाही, त्याला मोकळं जीवन जगावं वाटतंय. छत्रपती शिवरायांनी दिलेल्या स्वराज्याप्रमाणे कोणाच्या दबावात कोणाच्या गोंधळात ही वेगळीच फौज आहे. तरी आज कसं काय जरा यश हुकल्या का तुमच्या? हा, नाही तर हे गबाळ एकदा बाहेर पडलं ना, चांगल्या चांगल्याचा फेस पडतो. मग तुम्हाला माहीत नसेल एखाद्या दिवस मंत्री महोदय साहेब, हे पावसामुळेच पोरं, कारण पूर आल्यामुळं अशी परिस्थिती झाली, शेतं सोडता येणार, शेतात जाता पण येईना आणि जनावरं वाहून गेलेत, त्या दुःखात शेतकरी आहे. मी काल मंत्री महोदय साहेब तुमच्याकडे आमचा निरोप आहे की तुम्ही मुख्यमंत्री साहेबांना ही गोष्ट आजची आज सांगितली तर खूप चांगलं होईल. आपले एकनाथजी शिंदे साहेबाला सांगितलं तर आणखीन त्यापेक्षा चांगलं होईल. लोकांनी कांद्याच्या चाळी ते भुसारे भरून ठेवले होते, इतका पूर आला काय की सगळंच वाहून गेलं. त्याबरोबर जनावरं वाहून गेले, म्हशी वाहून गेल्या, गाई वाहून गेल्या. मी स्वतः प्रत्यक्ष घरात घुसून बघितलं, लोकांचं धान्य घरातलं वाहून गेलं, तेल मीठ सगळं वाहून गेलं, कपडे सुद्धा वाहून गेले, कपडे सुद्धा घालायला नाहीत. मला वाटतं धाराशिवची भूमची टीम एक किट घेऊन गेली आता त्या लोकांच्या मदतीसाठी, कपडे काय काय लागन ते. म्हणून त्यांचे इतके हाल चालू आहेत आता. मला दोघं उभा राहता येते तोवरच बोलतो. परिस्थितीनं पुरा परिस्थितीनं सगळा घेरा घातलाय शेतकऱ्याला. शेतात दीड दीड फुटापेक्षा जास्त खांदून गेले. सोयाबीन, उडीद, कापूस जे होतं ते सगळं वाहून गेलं. आई मावल्या कष्ट केलेलं त्यांनी ते बघितलं आणि त्यांच्या डोळ्यासमोर आलं. काय असतं साहेब बघा, जीवनात थोडे फरक आहेत, वेगळे वेगळे जीवन आहेत, ग्रामीण भागाचे वेगळे, शहरीचे वेगळे आहेत. ज्या माणसानं तीन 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 चार चार वर्षे त्यांची फळबाग जगवली आणि मग कुठंतरी आशा असते की आता ह्या फळातून आपण घर बांधू, मुलगा शिकू किंवा मुलीचं लग्न करू, आणि ते जर वाहून गेलं तर त्याच्या पुढे एकच पर्याय उभा राहतो, आता आत्महत्येशिवाय पर्याय नाही. कारण त्याच्या घरात कोणी नाही, ना नोकरीला आहे ना कोणी व्यवसायात आहे.
त्यांनी रात्रंदिवस केलेलं कष्ट वाहून गेलं, पुलं तुटले, काही बंधारे फुटून गेले. तिथं मला वाटतं त्या गावाचं नाव टाकळशिंग काय बहुतेक, टाकळशिंग हिंगणीजवळ असे ते तर ते सगळा पट्टाच आहे, काहीच नाही राहिले त्या गावाला. जर हे साहेबांना तुम्ही इथून गेल्यावर सांगितलं त्यांना तातडीची त्या लोकांना मदत मिळेल. आणि याच्यात आणखीन एक लय महत्वाचा मुद्दा आहे, तो मात्र आवर्जून सांगा. ज्यांच्या गाई म्हशी बैल वाहून गेलेत ना, ते काही अधिकारी म्हणते ते वाहून गेलेलं दाखव, त्याचा बाप अंदा केलं होतं का, वाहून गेलेलं कसं दाखवायचं आता? म्हणजे ही रिअल परिस्थिती आहे. वाहून गेलेलं दाखवायचं कसं? एक तर ते मेटाकुटीला आला बिचारा धाय मोकलून रडतोय, त्याला मदतीची गरज आहे, त्याला मध्ये तुपली गाय कुठं वाहून गेली दाखव. गाय वाहून गेलेली दाखवता येईल का? फक्त शेतकऱ्याच्या गरिबाच्या रूपात एकदा येऊन बघा, किंवा आपल्या घरातलं एखादी गोष्ट वाहून गेली आणि ती जर खाली पन्नास शंभर किलोमीटर वाहून गेली, ती दाखवायची कशी? अविश्वास माझ्या गरीब शेतकऱ्यावर दाखवू नका, एवढंच माझं तुमच्याजवळ घरानं सांगणार. त्यांनी सांगितलं माझी गाय गेली घ्या, बैल गेला घ्या, त्याला बैल घेणं इतकं सरकारकडून निधी द्या. हे बघा, सरकार शेवटी पालकत्व त्यांच्याकडे आहे राज्याचं, आणि जनता ही तुमची आहे, तुम्ही जनतेच्या मायबाप आहे. एखादी अडचण आली सरळ हातानं सरकारकडे काही कमी नाही, आणि शेतकऱ्याला मदत केली आणि शेतकरी तुम्हाला कधी कमी पडू देणार नाही. दानशूर आहे शेतकरी, पण आज त्याला आधाराची गरज आहे, त्याला अवमान करायचं, त्याचा अपमान करायचे दिवस आता नाहीये. आणि मग ते सांगतात की ते वाहून कसे गेले, आणि मग ते सापडते का? ते कुठं साप कसं मला काही कळत नाहीये. एखादा कांद्याची चाळ वाहून गेली, आता तुपले दहा टन कांदे होते, हे दाखवायचं म्हणल्यावर आता वाहून गेलेले कांदे खरंच दहा टन गोळा होते का? गोळा करून त्याला दाखवायचं म्हणल्यावर दे दाखवून मला कोणी पण, ते आता विखरून जाणार पाण्यात सगळं. हे भोत सगळे शिराळा शिराळा गाव म्हणून आहे, तिथं गुंतले मोठ्या पुलाला, काही झाडं गुंतली, काही ते सोयाबीनचे मोठमोठ्या गंजी असतात त्या गुंतल्या, आणि पुलाच्या वरून पाणी पडायला लागलं मग, आणि पूल तुटून गेला सगळा. आता जर म्हणले तो तेवढंच होतं का दाखव, कसं दाखवता येईल? म्हणून थोडं विचार करून शेतकऱ्यांच्या बाबतचे तातडीचे पंचनामे, तातडीची मदत तेवढी मात्र तो विषय खूप महत्वाचा आहे. ते मुख्यमंत्री साहेबाला, शिंदे साहेबाला सांगून, टाईम असला तर अजित दादाला सांगा, त्यांच्याकडे असला तर सांगा, नाही तुमच्याकडे असला तर सांगा. ते लय हे असल्या गोंधळात नसतेत वाटतं, ते हात राखून हात राखून हात राखून खेळ असतो त्यांचा. पाऊस आला तर छत्री घे, पाऊस गेल्यावर उघडू ठेवी, असं थोडं त्यांचा वेगळा कारभार आहे वाटतं. कारण त्यांनी आमच्याकडे खूप चांगले चांगले नेते पेरलेत बीडात, त्याच्यामुळं नाही हो, मी टीका करणारातला पोरगा नाही आहे. मी जे काम करतो त्यांना शाबासकी देतो आम्ही, पण त्यांच्यावर बी नाराजी नाही, पण त्यांनी आमच्या डोक्यावर लई काही गोष्टी बसून ठेवल्यात म्हणून एखाद्या दिवस ते बोलावं लागतं. नसतं ते काय आमचे विरोधक नाहीत किंवा ते काय आमचे असं तसं काय काल नाही. काल त्यांच्या मंत्री महोदय भरणे साहेबाला सांगितलं, एक मिनिटात त्यांनी सांगितलं होय तातडीनं पंचनामे करून आम्ही शेतकऱ्याला सरसकट द्यायचा प्रयत्न करतोय. कौतुकच करणार ना राव आम्ही, पण काही काही मंत्र्याला टाइमच नसतो त्याला, तर आम्ही तरी काय करावं. आणि मग हे आमचं गबाळ बोलायला लागलं की तुम्ही म्हणतात लय वाचा वाचा बोलत येत. मग हे काय गरिबाचे लेकरं कष्ट करणारे जे पोरं आहेत यांना नाही सहन होत. मनात जिंका, गोरगरिबांच्या मनात जिंका, तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते ते कवा आधी. दिलखुलूस लोक आहेत, पण संकटात सापडल्यावर त्यांचा अपमान नको, कारण शेतकऱ्याचं लय वाईट दुःख आहे सध्याचं चाललेलं, इतकं वाईट आहे की अत्यंत वाईट आहे. मंत्री महोदय साहेब, तुम्ही चांगला मुद्दा हातात घेतला. आम्ही महाराष्ट्राच्या वतीनं तुमचं कौतुक करतो की तुम्ही ध्वज उभा करायला, पण लेकरांसाठी जी सुविधा करायची वसतिगृहाची, त्याचा मात्र लवकर ती जागा मिळवून देऊन तिथंही ते उभा करा लेकीबाळीचं लेकरा बाळांचं तेही कल्याण होईल. लोक बोलण्यापेक्षा काम केलेलं विसरत नाहीत, बोलण्यापेक्षा लोक काम केलेलं विसरणार नाहीत आणि विसरत पण नाहीत. फक्त आता कृतीची लई गरज आहे. नसता आम्ही ना सत्तर वर्ष झालं आमचा फेस पडला नुसते भाषण ऐकू ऐकू, कव्हा तेच पाणी देतो, लाईट देतो, रस्ते करतो आणि डोक्यात खाली खड्डे त्याच्या, कव्हा तेच. आणि त्याच तारी आहेत, बहात्तर वर्ष झाले तेच पोल आहेत आणखी बहात्तरला बसलेले आहेत दुष्काळात, ते पोल आणखीन बदलले, धाराशिवमध्ये बदलले का खरं सांगा बरं. हे पुऱ्या राज्यातलंच उदाहरण आहे. ते कोणतं सरकार आलं का आम्हाला तेच सांगतं, मी लई कचकटून विकास करणार, करतो का आम्ही मेल्यावर कोणी येऊ द्या तेच विकास व्हायना, काहीच व्हायना. त्याच्यामुळं शिंदे साहेब पळत आहेत चांगलं, त्यांचं आहे गप्पी बरं, म्हणजे बळच किती नाही करत, केलेलं केलं म्हणतो आम्ही. चांगलं चाललंय, आता बी चांगलं चाललंय वाटतं, यांनी जुळून घेतलं वाटतं आता मराठ्या संघ आपल्या फडणवीस काकांनी त्यांनी बी जुळून घेतलं आता, त्यांनी जुळून घेतलं वाटतं आता प्रमाणपत्र वाटायला सुरू केलेत म्हणतात आज. हा केलेत ना? हा मग आता आमचं काम असं असतं, जो देतो त्याच्या पाठीशी उभा राहायचं.
नाही करणाऱ्याच्या पाठीशी उभं राहायचं, हे कोणत्या देवान धंदा शिकेला? आणि म्हणूनच आपलं वाटोळं झालं. जे करत नाही त्याच्या मागं उभं राहायचं आणि जे करतो त्याच्या मागं उभं राहायचं नाही. मराठा समाजात इथून पुढं सपशेल बदलायचं. जेव्हा काम करेन तेव्हा आपला भाव, जेव्हा करीत नाही तेव्हा घरातला असला तरी ढकलून द्यायचा, काही घेणं देणं नाही राहिलं. आजकालचं युग बदललंय, लेकराला नोकऱ्या नाहीत, शिक्षण नाही, आपल्या व्यवसाय नाहीत, शेती नाही पिकली, आपल्या आईबापाचे हाल होतात, आपल्या मुलांचे हाल होतात, लेकीबाळीचे पण हाल होते. जो करतो तो करतो. आता प्रमाणपत्र केलेच वाटतं गॅजेट प्रमाणे वाटायला सुरू, परंतु मी सकाळी आव्हान केलंय की ज्यांना प्रमाणपत्र, मी काय करणार आहे माहिती आहे का तुम्हाला सांगतो, आपलं लय दमाने असतं, गडबड नाही, गडबडीत समाजाचं वाटोळं होतं. मी ते प्रमाणपत्र उद्या बघणार आहे कोणाकोणाला दिलेत, त्यांना धाराशिवला बोलिले, हे, मी बी-, आंतरवालीला बोलिवले. मराठवाड्यात जेवढे प्रमाणपत्र दिलेत त्या बांधवांना धाराशिवमधून आणखीन आव्हान करतो की मराठवाड्यात ज्यांना ज्यांना आज प्रमाणपत्र दिले त्यांनी उद्या आंतरवालीला या, तेवढेच, फक्त तेवढेच या. मला कसे दिलेत फक्त बघून द्या एकदा, काय रूल, काय नियम लावलेत, काय निकष लावलेत, कशा कसे दिलेत, कशाच्या आधारावर दिलेत, म्हणजे मला पुढचा डाव टाकायला मी मोकळा. ते काय टेन्शन नाही घ्यायचं, मी आहे, मी बघतो ना काय करतात काय नाही. बुळबुळ बोलायला चालू झाली तुम्ही टेन्शन घेऊ नका. त्यांना ते धंदाच लावलाय, ते म्हणतात आम्ही ज्ञानी आहे. काय केलं का पंचेचाळीस वर्ष ज्ञानीनी, उसत तोडी तर तरी पण आम्ही ज्ञानी लोक आम्हाला जवळ करत नाही म्हणते ज्ञानीला. आता ज्ञानीला जवळ केलं तर जाते ना पंचेचाळीस वर्ष. ज्ञानीने सरसकट नाही दिलं, थोडं थोडं नाही दिलं, उली उली नाही दिलं, कसंच नाही दिलं. आम्ही अठ्ठावन्न लाख का व्हायना दिलं, त्यातून तीन कोटी व्हायना मराठी आरक्षणात घातलेत. आता दोन गॅजेट आणलेत, सातारा संस्थानचं आणलं, मराठवाड्याचं आणलंय. चुकू द्या ना, मला बघू द्या, मी आहे, मी करतो बरोबर. अहो गाव जळालं का रेकॉर्ड जळालं? अरे मला मला ना गोंधळात नका पडू. गाव जळालं का रेकॉर्ड जळालं? गाव जळालं म्हणू नका ना. सापडू हा हा म्हणजे गाव जळालं, पण गॅजेट काय सांगताय त्यानुसार आपण ते गाव घ्यायला लो. मला फक्त बघू द्या, दसऱ्याला आपण निर्णय घेणार आहे, तुम्हाला क्लिअर सांगतो मी. हे तवर काय करतो आपण बघणार, आपण दसऱ्याला निर्णय घेणार आहे. मी आजच्या दिलेले प्रमाणपत्र सगळे बघणार आहे. उद्याच्याला काय मी कशाने दिलेत, कशाच्या आधारे दिलेत, काय केलेत, मी लावतो डोकं, तुम्ही नुसतं बघायचं फक्त काय काय चाललंय. मग दसऱ्याला आपण दाखवू काय करायचंय काय नाही पुढं. आता थांबतो, पाय थरथर कापायले. मी पुन्हा एकदा पालकमंत्री महोदयांना खूप खूप, प्रतापजी सरनाईक साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो.
तुळजापूरचा एक विषय आहे. पालकमंत्री साहेबांनी बस स्टँडचं उद्घाटन केलं होतं, तेव्हा शब्द दिलता की छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव देतो, आणखी त्याची अंमलबजावणी झालेली नाही.
नवरात्राच्या पहिल्या दिवशी देतो म्हणले ना. अरे नवरात्राच्या पहिल्या दिवशी मीडिया समोर म्हणतात ना, येडे आहेत का तुम्ही? हा. दमन घ्यायचं शिका फक्त, जास्त नाही सांगत तुम्हाला. आणि पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय. पडताळणीचं सांगतो, संजय शिरसाट साहेबांना सांगतो संध्याकाळी.